यावर्षी पहिल्यांदाच आम्ही घरी ganpati बसवणार होतो, त्यामुळे खूप सारी अशी तयारी करायची होती आणि पूर्वतयारी म्हणून मी इथे या ठिकाणी ganpati बाप्पाचे फेवरेट मोदक तयार करून ठेवत होते. अजूनही भरपूर साऱ्या तयाऱ्या करायच्या होत्या. काय काय केलेले आहेत तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच. सो व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर माझे व्लॉग्स आवडत असतील, व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा. सो हे गाईज, मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी मी मोदक बनवत होते. आजच आम्हाला ganpati पण आणायचे होते. तर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा तूप टाकलेलं आहे, घरचं तूप आहे हे. त्यानंतर थोडीशी खसखस टाकलेली आहे. खसखसला एक अर्धा मिनिटांसाठी मी फ्राय करून घेतलेलं आहे तुपामध्ये. आणि त्यानंतर या ठिकाणी मी टाकलेलं आहे खोबरं. तर खोबरं मी ना मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, त्यामुळे माझा खूप वेळ वाचला. आता खोबऱ्याला एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि त्यानंतर जेवढं खोबरं तेवढाच इथे गूळ टाकलेला आहे, समप्रमाण घेतलेलं आहे. आणि लो फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनिटांसाठी गूळ आणि खोबऱ्याला मस्तपैकी एकजीव करून घेतलेला आहे. म्हणजे गूळ जोपर्यंत विरघळत नाही, मेल्ट होत नाही तोपर्यंत. यासाठी ना गुळाला मी किसून घेतलेलं होतं व्यवस्थित. आता यामध्ये काही मी ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. बघा 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि गूळ आपला व्यवस्थित विरघळलेला आहे. आता या ठिकाणी मी काजू आणि बदाम ना अशा प्रकारे ग्रेट करून घेतले होते, म्हणजे लहान मुलांना देखील खायला बरं पडतं आणि ते आवडीने खातात. तर या ठिकाणी ते देखील टाकलेलं आहे. आणि त्यानंतर टाकणार आहे मी थोडंसं जायफळ, म्हणजे आपली जे मोदकाचं सारण आहे ते खूप असं छान टेस्टी लागतं, एक त्याला वेगळा सुगंध येतो. आणि थोडीशी टाकणार आहे वेलची पावडर. तर या ठिकाणी ना मी खूप साऱ्या वेलच्या मिक्सरमधून ग्राइंड करून घेतल्या होत्या, म्हणजे त्याचं जे साल असतं ना त्यामध्ये पण एक छान सुगंध असतो, त्याचा पण सुगंध सारणामध्ये व्यवस्थित येतो. आणि एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपलं सारण जे आहे व्यवस्थित रेडी आहे आणि सारण खरंच खूप छान झालं होतं. तर या ठिकाणी ganpati बाप्पाला आणायची तयारी पण झालेली आहे, पाठीमागे व्यवस्थित डेकोरेशन केलेलं आहे आणि आम्ही आलेलो आहे ganpati बाप्पांना आणायला. आता इथे कलकत्त्यामध्ये ना म्हणजे आपल्या मुंबईसारखी व्हरायटीज खरंच नाही मिळत ganpati बाप्पाची. तर खूप असं शोधून शोधून एक सुंदर अशी मूर्ती आम्ही डिसाईड केली होती, निवडली होती आणि तीच आणायला आम्ही गेलो होतो.
चलिए। चलिए।
नहीं, आगे जाएंगे,
ganpati bappa
Morya.
Morya. क्या बोल रहे
आगे बोलते सब ज्यादा आगे क्या?
वो आगे यहाँ से मत आगे।
मिठाई वाले किधर है? VIP seat.
VIP से।
हाँ, हम तो 150 रुपया में 5 पीस हम देके आए।
आगे नहीं, यहाँ से मैं पीछे बैठ जाता हूँ।
पीछे?
हाँ, क्योंकि फिर सीट बेल्ट भी पहनना पड़ेगा ना।
हाँ
ठीक है ठीक है ठीक है. आप उस साइड से चले जाइए दीदी.
नहीं, उधर से जाना है तो उधर जाना तो जाइए.
हाँ,
उधर से जाना है तो उधर जाना तो जाइए.
आणि एक अर्ध्या तासानंतर आम्ही ganpati घेऊन घरी आलो आणि आमचे सोसायटीचे जेवढे आमचे फ्रेंड्स आहेत, फ्रेंड सर्कल आहे, सगळे आले होते ganpatiला रिसीव करायला. सगळे खूप एक्सायटेड होते त्यांना. आणि घरी आल्याबरोबर लगेच मी कपडे चेंज केले, साडी चेंज केली आणि मोदक बनवायला घेतले. म्हणजे अगोदरच्या रात्रीच मी मोदक तयार करून ठेवलेले होते, जेणेकरून नेक्स्ट डे सकाळी मला एकदम घाई होऊ नये. आम्ही दोघेच होतो, दोघांना सगळं करायचं होतं आणि खूप सारं काम होतं, म्हणून अगोदरच्या रात्रीच ही सगळी पूर्वतयारी जी आहे ती पूर्वतयारी आम्ही दोघांनी करून ठेवलेली होती. सुरुवातीला मोदक वळायला थोडंसं अवघड गेलं, कारण की ना इकडचं जे तांदळाचं पीठ आहे ते अजिबात चांगलं नव्हतं. यावेळेस जे मी तांदळाचं पीठ आणलं होतं मला वाटतं ते खूप जुनं होतं, त्यामुळे मोदक वळतच नव्हते. नंतर मग कसा तरी प्रयत्न करून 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 दुधामध्ये त्याला व्यवस्थित मळून मळून प्रत्येक गोळ्याला दुधामध्ये मळून मळून घेतलं आणि नंतर शेवटी माझे मोदक तयार झाले. आणि मोदक एवढे टेस्टी झाले होते ना, इथे सगळ्यांनाच ते खूप आवडले मोदक. आमची पहिलीच वेळ होती, त्यामुळे मला असं वाटत होतं की कुठेही कोणत्याही प्रकारची कमी राहता कामा नये. त्यामुळे जेवढं झालं माझ्याकडून शक्य तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मनोजलाच बोलले मी, एक मोदक असं दुधामध्ये काढून ठेव, आणि त्याने एवढ्या मला वाटतं जड हाताने तो हाताळला ना की मोदक दुधामध्येच तो तुटला. म्हणजे ना अशा प्रकारे केलं ना तर मोदक जे आहेत खूप जास्त सॉफ्ट बनतात. आणि मग त्यानंतर मी दुधामध्ये प्रत्येक मोदक असा डुबवला आणि वाफ काढून घेतली आणि मोदक जे आहेत तयार होते. आता ही सुरुवातीची बॅच आहे, त्यामुळे थोडीशी ती ओबडधोबड दिसते आहे, पण त्यानंतर जे मी मोदक केले ना, एक एक जो मोदकाचा गोळा होता त्याला दुधामध्ये मी एवढा मळून मळून घेतलं की मोदक एक नंबर झाले होते. मोदक झाल्यानंतर इकडे रवा करण्याची तयारी सुरू केली मी, गोड शिरा करण्याची तयारी सुरू केली. एक 1.5 किलोचा शिरा बनवला होता, म्हणजे मला तो 2 दिवस आहे प्रसादासाठी पुरला. आणि दूध टाकताना माझ्या हातावर अशी वाफ आली ना, हाताला थोडासा चटका लागला वाफेचा.
तर अशा प्रकारे गणपतीची सगळी पूर्वतयारी <laughs> आम्ही दोघांनी केली आणि कशी झाली तयारी तुम्हाला पुढच्या येणाऱ्या व्लॉगमध्ये समजेलच. सो आजचा व्लॉग इथेच संपतो आहे. त्यानंतर मी अशा प्रकारे तडका दिला ड्रायफ्रूट्सचा या शिऱ्यावरती आणि शिरा पण एक नंबर झाला होता. पूर्ण दुधात आणि तुपात केलेला शिरा होता हा. सो शिरा देखील एक नंबर झाला होता. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करत राहा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.